seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे की आता महाराष्ट्रामध्ये बंगालच्या उपसागरातून काही पावसास अनुकूल वातावरण तयार होऊ लागलं आहे. अरबी समुद्रातही वातावरण बदलतंय, त्यामुळे मान्सून पुन्हा रिॲक्टिव्ह होतोय हे आपल्याला आता दिसतंय. आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी प्रमाण आज वाढण्याची शक्यता आहे. जवळपास अकरा ते बारा दिवस मान्सूनने कुठलीही प्रगती केलेली नाही. महाराष्ट्रात मान्सून ट्रप अडकलेली आहे. या परिस्थितीत आता मान्सूनचा पुढचा प्रवास सुरू होणार आहे आणि विशेष म्हणजे त्यासाठी अनुकूल अशा प्रकारचं वातावरण दोन्ही समुद्रात बनू लागलं आहे. त्यामुळे नेमकी वातावरणात काय बदल होतोय यावर आपण बारकाईने लक्ष ठेवून आहोत. जी एफ एस मॉडेलनुसार नऊ तारखेला पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी क्षेत्र वाढण्याचा अंदाज आहे. दहा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात म्हणजे खास करून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं जोरदार पावसाळी क्षेत्र मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह निर्माण होण्याची शक्यता आहे. अकरा तारखेला थोडं हलकंसं पावसाळी प्रमाण जरी कमी झालं तरी विरळ भाग बदलत पाऊस होणार आहे. आपण बघतो की एक कमी दाबाचं क्षेत्र विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होणं अपेक्षित आहे जी एफ एस मॉडेलनुसार. आपण या ठिकाणी ते बघतो की एक सर्क्युलेशन तयार होत आहे आणि हेच सर्क्युलेशन पुढे महाराष्ट्रावर मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण करेल. यापूर्वी अनेक व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे तेरा तारखेपासून महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल आणि जोरदार पाऊस काही विभागात सुरू देखील होऊ शकतो. चौदा तारखेला एक चक्राकार स्थिती हलक्या स्वरूपामध्ये कर्नाटक, तेलंगणा अशी सरकते आहे आणि ती गोवा, महाराष्ट्र असे सरकेल असा अंदाज आणि यामध्ये मोठे पाऊस महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेला देखील आपण बघतो मध्य प्रदेशवर सुद्धा पावसाळी परिस्थिती निर्माण होते. जे हलकं कमी दाबाचं क्षेत्र किंवा आपण ज्याला चक्राकार स्थिती म्हणतोय ती महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असा प्रभाव टाकणारे पंधरा तारखेला. सोळा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यात पावसाळी वातावरण असेल आणि काही ठिकाणी त्याचं प्रमाण थोडं अधिक असण्याची शक्यता आहे. म्हणजे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पंधरा आणि सोळा तारखेला काही विभागात महाराष्ट्रात होऊ शकतो. एखाद दुसऱ्या ठिकाणी ढगफुटी होऊ शकते.
जी एफ एस मॉडेलने संपूर्ण महाराष्ट्रात सतरा तारखेलाही पावसाळी वातावरण दाखवलं आहे. शिवाय एक नवीन चक्राकार स्थिती ओरिसा, छत्तीसगड, विदर्भ अशी सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भाच्या दिशेने एक नवीन वातावरण देखील सरकण्याची शक्यता आहे. या नवीन चक्राकार स्थितीकडे अरबी समुद्रातून वारे खेचले गेल्यामुळे कोकण किनारपट्टीत जोरदार वारे आणि पाऊस आपल्याला बघायला मिळेल. महाराष्ट्रात सोळा पंधरा सोळा सतरा अठरा असा मोठं पावसाळी वातावरण राहू शकतं. नऊ तारखेला म्हणजे आज थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार दोन्ही समुद्रांमध्ये पावसास अनुकूल स्थिती किंवा मान्सून ॲक्टिव्ह होण्याच्या दृष्टीने हालचाली हे दहा तारखेला सुरू होतील. अकरा तारखेला या वातावरणात अतिशय सकारात्मक बदल होताना आपण बघतो आहोत. बारा तारखेपर्यंत दक्षिण भारतात अनेक राज्यांमध्ये म्हणजे तामिळनाडू, केरळ, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यांमध्ये पावसाळी वातावरण सुरू होईल. दोन्ही समुद्रात वातावरण निर्मिती होईल. महाराष्ट्रात दक्षिणी भागात पावसाला सुरुवात होईल. तसं बारा तारखेपर्यंत महाराष्ट्रात आपण पावसाचं फार प्रमाण आहे असं सांगितलं नाही आहे. म्हणजे पावसाचा खंड हा बारा तारखेपर्यंत महाराष्ट्रात अस्तित्वात राहील. भाग बदलत तुरळक पाऊस देखील होईल. मात्र तेरा तारखेपासून महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातून दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यात पावसाला सुरुवात होणार आहे. चौदा तारखेला हे प्रमाण महाराष्ट्रात वाढत जाणार आहे. ते मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा संपूर्ण भाग, कोकणाचा बहुतांश भाग आणि विदर्भातही त्याची सुरुवात होईल. पंधरा तारखेपासून महाराष्ट्राच्या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये पावसास वातावरण तयार होणार आहे. पेरणी योग्य पाऊस महाराष्ट्रात पंधरा तारखेपासून सर्व जिल्ह्यात होईल. सोळा तारखेलाही पेरणीयोग्य पाऊस महाराष्ट्रात बहुतांश जिल्ह्यात हजेरी लावेल. सतरा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा खूप चांगला अंदाज आहे. साधारण सतरा अठरा तारखेला महाराष्ट्रात काही भागात मुसळधार पावसाची शक्यता राहील. यात कोकण किनारपट्टीला आणि थोडं पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण अधिक असू शकतं. एकोणीस तारखेला नवीन कमी दाबाचं क्षेत्र किंवा हलकी चक्राकार स्थिती विदर्भाच्या दिशेने सरकत असल्यामुळे विदर्भात पावसाचं प्रमाण वाढेल, खास करून पूर्व विदर्भात. वीस तारखेला आपण बघतो कोकण आणि विदर्भ असं एकत्रित पावसाळी वातावरण तयार झाल्यामुळे महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यात पेरणीयोग्य पाऊस होऊन जाईल. काही ठिकाणी थोडं प्रमाण पावसाचं अधिक राहण्याची देखील शक्यता आहे. मुसळधार ते अतिमुसळधार एखाद दुसऱ्या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस देखील होऊ शकतो. साधारण एकवीस तारखेपर्यंत हे वातावरण राहणं अपेक्षित आहे.
आपण एकत्रित अंदाज बघत असल्यामुळे या मॉडेलमध्ये विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात अतिवृष्टीची परिस्थिती दाखवण्यात येते आहे. त्यामुळे आपण एकूणच असं बघतो की महाराष्ट्रात सर्वदूर पेरणीयोग्य पाऊस या कालावधीमध्ये होऊन जाणार आहे. म्हणजे जो चौदा तारखेपासून तर एकवीस तारखेपर्यंतचा आठवडा आहे, म्हणजे जूनचा तिसरा आठवडा, या आठवड्यात सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाची नोंद होईल. आणि या पावसातून जशी उघडीप मिळेल तसं आपल्याला पेरणीचं काम पूर्ण उरकून घ्यायचं आहे वापसा झाल्याबरोबर. महाराष्ट्रात पंधरा सोळा तारखेला सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाची हजेरी लागणे अपेक्षित आहे. सतरा अठरा तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पाऊस असेल. एकोणीस वीस तारखेला थोडं विदर्भ आणि कोकण असं मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. महाराष्ट्रातही समाधानकारक पाऊस झालेला असेल. आपण बावीस किंवा तेवीस तारखेपर्यंत जरी हा अंदाज बघितला तरी आपल्याला अंदाजामध्ये थोडा बदल फक्त येतोय. तो म्हणजे आपण जर हा भाग बघितला आपला महाराष्ट्राचा, तर या भागामध्ये खास करून हा पट्टा जास्त पावसाचा आहे आणि त्यानंतर जळगावसहित थोडं नांदेड वगैरे या भागात एक पावसाचं अतिवृष्टीची आता शक्यता वाढते. हवामानात बदल होतोय आणि जो मधला पट्टा आहे या पट्ट्यात पेरणीयोग्य समाधानकारक पाऊस शेतकऱ्यांना झालेला असेल. आपण बघतो की जिल्ह्यानुसार सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग घाटमाथ्यावर पावसाळी प्रमाण हे आज असणार आहे. उद्या फार पाऊस नाही आहे, परंतु वातावरण बदलायला सुरुवात होते. अहिल्यानगर, सोलापूर या पट्ट्यात थोडं पावसाळी वातावरणाची शक्यता अकरा तारखेला आहे. म्हणजे महाराष्ट्रात अकरा तारखेला तसा फारसा पावसाळी वातावरण नाही. पावसाळी वातावरणाची शक्यता बारा तारखेपासून वाढते. यामध्ये अहिल्यानगर, सोलापूर, सांगली या भागात सुरुवातीला पावसाचं वातावरण तयार होईल आणि नंतर हे पावसाळी क्षेत्र बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या भागात वाढण्याची शक्यता आहे. तेरा तारखेला पहाटे बीड, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, वर्धा, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या भागात पावसाचं वातावरण वाढणार आहे. सांगलीवरून एक चक्राकार स्थिती पश्चिम महाराष्ट्रातून सरकत असल्यामुळे थोडं सांगलीच्या काही भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता राहील. दरम्यान जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड याही भागात आणि नाशिक पूर्व, पुणे पूर्व आणि सातारा पूर्व भागातही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे.
तेरा तारखेला रात्री अकोला, अमरावती म्हणजे विदर्भात पावसाची शक्यता आहे आणि थोडं गोवा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर भागात अतिवृष्टीची शक्यता आहे. ही चक्राकार स्थिती अरबी समुद्रात सरकत असली तरी तिचा फिरून फिरून कोकण किनारपट्टीवर प्रभाव पडणार आहे. त्यामुळे चौदा तारखेपासून महाराष्ट्रात खास करून कोकण किनारपट्टीला, कोल्हापूर, सांगलीमध्ये आणि सातारा, पुणे पश्चिमला मोठे पाऊस सुरू होतील. आणि पश्चिमी वाऱ्यांचा प्रभाव आहे, त्यामुळे मान्सून सक्रिय झालेला आहे. महाराष्ट्रात मान्सून ट्रप आहे. ही सर्व पार्श्वभूमी लक्षात घेता या चक्राकार स्थितीचा परिणाम हा कोकण किनारपट्टीच्या काही जिल्ह्यांवर प्रभावी होईल आणि महाराष्ट्रात लातूर, नांदेड, परभणी, बीड, सोलापूर, धाराशिव, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक पूर्व, मालेगाव पट्ट्यात पावसाचं प्रमाण वाढेल. विदर्भातही भाग बदलत पावसाचं प्रमाण वाढणार आहे. चौदा तारखेला महाराष्ट्र बहुतांश जिल्ह्यात पावसाची हजेरी लावेल आणि त्यामुळे या दरम्यान रत्नागिरीच्या काही भागात अतिवृष्टीची शक्यता राहील. पंधरा तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यात उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विद्या विदर्भ, कोकण असं पावसाळी प्रमाण राहील. मात्र पश्चिम महाराष्ट्राकडून पावसाचं प्रमाण कमी होऊ लागेल. सोळा तारखेला कोकण किनारपट्टीला पावसाचा प्रभाव अधिक असेल. सोळा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यात पावसाची अपेक्षा आहे. जोरदार सरी या दरम्यान महाराष्ट्रात मेघगर्जनेसह होऊ शकतात. सतरा तारखेलाही महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाची हजेरी लागेल. कोकण किनारपट्टीला आणि विदर्भात पावसात जोर असेल. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असं सतरा तारखेला उशिरा पावसाळी प्रमाण वाढेल. एक नवीन चक्राकार स्थिती विदर्भाच्या दिशेने सरकत असल्यामुळे विदर्भात पावसाचं प्रमाण अठरा तारखेलाही असणार आहे, कोकणातही असणार आहे. एका चक्राकार स्थितीचा विदर्भात खा परिणाम होत असल्यामुळे एकोणीस तारखेला सकाळी देखील मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह मुसळधार पाऊस विदर्भाच्या बहुतांश भागात असेल. मराठवाड्याच्याही काही भागात याचा परिणाम एकोणीस तारखेला होईल. हे कमी दाबाचं क्षेत्र विदर्भातून मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र उत्तरेकडून सरकण्याची शक्यता असल्यामुळे आपण बघतो की नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, थोडं मध्य प्रदेशच्या काही भागातून हे वातावरण उत्तर महाराष्ट्राकडे सरकेल. अरबी समुद्रातून येत असलेल्या वाऱ्यांमुळे उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता राहील एकवीस तारखेला आणि एकवीस तारखेनंतर महाराष्ट्रातील बहुतांश पावसाचा प्रभाव कमी झालेला असेल. चौदा तारखेनंतर मान्सूनची पूर्ण प्रगती भारतामध्ये होत राहील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळी.